सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर नागपूर या बाजार समितीमध्ये आजचा सर्वात जास्त भाव मिळायला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे बाजारामध्ये soyabean पिकाची आवक कमी झालेली आहे आणि मागणी वाढलेली आहे. तसेच पाम तेलाचे भाव वाढल्यामुळे soyabean पिकाच्या बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 714 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4316 रुपये, तर सर्वसाधारण दर 4251 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 528 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4320 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 301 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 385 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4271 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 60 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 19 क्विंटलची. कमीत कमी दर 4099 रुपये, जास्तीत जास्त दर 4211 रुपये, तर सर्वसाधारण दर 4170 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 273 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.